हाय, इथे आम्ही लालबागच्या राजाचं बाहेरूनच दर्शन करून निघालोय काळा चौकीच्या महागणपतीच्या दर्शनासाठी. आणि पाऊस भरपूर पडत होता. या गणपतीच्या इथे गर्दी जास्त नव्हती, पण पाऊस पडत होता आणि खूप भारी वाटलं. सगळ्या मुंबईच्या बाप्पांचे ऑलमोस्ट आमची दर्शन व्यवस्थित झाली आणि समर्थाने पण खूप एन्जॉय केला. हे आमचा फर्स्ट एक्सपिरियन्स होता दोघांचाही इथल्या गणपतीच्या दर्शनासाठी. आणि आता आम्ही पोचलोय गाभाऱ्यात. गर्दी थोडीफार होती, जास्त नव्हती. आणि फायनली बघा काळा चौकीचा महागणपती खूप सुंदर आणि मनमोहक वाटत होता. आणि तेच त्याचंच दर्शन करून आम्ही आता निघालोय पुढे चिंतामणीच्या दर्शनासाठी. आणि त्यानंतर बघा इथे आम्ही पोहोचलोय चिंतामणीच्या राजाच्या दर्शनासाठी. आणि इथे भरपूर गर्दी होती, त्यामुळे काय लाईनमध्ये राहून दर्शन करणं पॉसिबल नव्हतं, त्यामुळे बाप्पाचं मुखदर्शनच घेतलं. त्यासाठी बघा एवढी सगळी लाईन आहे आणि पाऊस होता त्या त्याच्यात, त्यामुळे समर्थाला घेऊन लाईनमध्ये राहणं तर पॉसिबल नव्हतं आणि तिला भूकही लागली होती आणि कंटाळली पण होती. त्यामुळे इथे लाईव्ह स्क्रीनवर पण दर्शन दाखवत होते बाप्पाचं, तिथेच दर्शन घेतलं. आणि हा आहे चिंचपोकळीचा चिंतामणी बाप्पा. सर्व बाप्पांचे दर्शन घेऊन खूप मनाला खूप भारी वाटलं आणि सोबत आमचं बाळ पण आमच्या सोबत होतं, तिनेही खूप एन्जॉय केलं. आणि गणपती बाप्पा तुमच्या आयुष्यात सुखसमृद्धी आणि आनंद घेऊन येवो आणि हे वर्ष तुमचे सुखाचे जावो, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर तिन्ही पार्ट अपलोड झालेले आहेत. सो प्लीज व्हिडिओ आवडले असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि गणपती बाप्पा मोरया. आणि असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.